हॅलो, मी ज्योती स्वागत करते तुमचं आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे की मी आले आहे छत्रपती संभाजीनगरला अभिच्या लग्नासाठी. थोडा आवाज खराब झाला आहे, समजून घ्या. आणि इथे चालू होतं तर ते म्हणजे आता मीनाताईचं बड्डे, वाढदिवस आहे मीनाताईचा. जर सेलिब्रेशन आम्ही इथं सुरू केलं होतं. आम्ही बाहेर आलो होतो जेवणासाठी आणि सेलिब्रेशनसाठी. तर इथे केक कटिंग सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मीच व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी तिच्यासोबत नव्हते. तर इथे खरंच खूप लेट येत आहेत आपले व्हिडिओज आणि काही मी तिथे एडिट करून तुम्हाला मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहिले आहेत. तर नसतील पाहिले तर नक्की पाहून घ्या. आणि इथे बघा हे कसे केकवरती तुटून पडलेले आहेत सर्वजण. ह्या आठवणीचं गाठोडं बांधून मला यायचं होतं पुण्याला. खरंच खूप छान दिवस गेले, खूप एन्जॉय केलं सर्वांनी आणि खूप छान वाटलं. आणि ह्या सर्व आठवणीतून, ह्या घरातून पाय निघत नव्हता, पण येणं जरुरीच होतं. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.